आज आपण घरच्या घरीच अगदी साध्या सोप्या पद्धतीने व झटपट होणारे चिकन सिक्स्टी फाय करूयात. हे चिकन करण्यासाठी एकदम सोपे व खाण्यासाठी एकदम कुरकुरीत असे बनवून तयार होते. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथे मी अडीचशे ग्रॅम चिकन छोट्या छोट्या आकाराचे पीस करून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. धुतलेल्या चिकनमध्ये आपण काही मसाले ॲड करूयात. त्यामध्ये टाकलेला आहे एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकून घेतलेले आहे. त्याचबरोबर त्यामध्ये टाकूया आपण चवीनुसार लाल तिखट, एक चमचा चिकन मसाला व सोबतच अर्ध्या लिंबाचा रस चिकनमध्ये आपण टाकून घेणार आहोत. चिकन सिक्स्टी फाय करण्यासाठी हे चिकन पूर्ण बोनलेस घेतलेले आहे. चिकनमध्ये टाकलेले सर्व जिन्नस चमच्याच्या किंवा हाताच्या साहाय्याने पूर्ण व्यवस्थित मिक्स करून हे चिकन आपण अर्ध्या तासासाठी तसेच भिजत ठेवणार आहोत. अर्धा ते पाऊण तास झाल्यानंतर हे चिकन आपण पाहूया. मसाले लावलेले चिकन अर्धा पाऊण तास भिजत ठेवल्याने काय होते, व्यवस्थित असा मसाला चिकनच्या आतपर्यंत मुरला जातो. अर्धा तास झाल्यानंतर यामध्ये आपण बारीक रवा ॲड करून घेणार आहोत. तर हे मुरत ठेवलेले चिकन पूर्ण कोट होईपर्यंत आपण त्यामध्ये रवा टाकून घेणार आहोत. अडीचशे ग्रॅम चिकनसाठी मला इथे पाच ते सहा चमचा रवा लागलेला आहे. सुरुवातीला मी चार चमचे रवा टाकून घेतलेला होता, परंतु तो कमी वाटला म्हणून नंतर आणखीन दोन चमचे रवा वरून टाकून चिकन व्यवस्थित मिक्स करून घेतले. चिकनला रवा व्यवस्थित कोट झाल्यानंतर त्यामध्येच आपण अगदी एक चमचा कॉर्नफ्लॉवरची पावडर टाकून घ्यायची आहे. कॉर्नफ्लॉवर पावडर टाकल्यामुळे चिकनला रव्याचे व्यवस्थित असे बाइंडिंग तयार होते. रवा व कॉर्नफ्लॉवर लावल्यानंतर चिकन मुरत ठेवण्याची अजिबात गरज नाही. लो टू मीडियम गॅसवरती आपण पसरट कढईमध्ये हे चिकन फ्राय करून घ्यायचे आहे. अगदी कमी तेलामध्ये आपण हे चिकन फ्राय करून घेऊ शकतो. हे चिकन कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. चिकनला रवा लावल्यानंतर एक चमचा कॉर्नफ्लॉवरची पावडर अवश्य टाका, कारण चिकनला लावलेला रवा चिकन तळताना चिकनला चिटकून राहणार नाही, खाली तेलामध्ये गळून पडेल. तर अगदी पाच मिनिटांमध्ये हे चिकन आपले कुरकुरीत असे तळून झालेले आहे. याच पद्धतीने आपण सर्व राहिलेले चिकन तळून घेऊयात. घरातील लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तीपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही व झटपट तयार होणारी रेसिपी आहे. अशा छान छान व साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या रेसिपीसोबत. धन्यवाद.